द्यायला
पोरी.
आधार
ते बाहेर बाहेर
पक्का पक्का बदले.
ही मागवली होती ते पहिले
दहा ना मी बदली.
एक नंबर.
सांगते कोण चांगला दिसत तर दिसत
पोरी दिसत कसा
त्या बाकी दिसत तर
हा
ते याची का ती कोणती होते, ती कोणती आहे जिरवा ती कुली
मागवलंय ती लगेच हा ऑर्डर केली.
हा जिरवा.
जिरवा फिरवा नाही मला माहित.
हा नाही, सेम, काय फरक नाही.
कोण जिवरा?
जिवरा नाही, जिरवा.
कोण?
काय नाव तिचं?
हम्म?
झिरवा
अरे जिरवा ते आडनावाच सांगतात तिला. काय ग यार तिचा नाव?
पण कोण?
हिरोईन, आदिवासी हिरोईन.
पण कोणची हिरोईन?
तिची गाणी पण नेहमी बघतेस तू. ती ऍक्टर, कलाकार. पोरीचं ही ऍक्टिंग ना मी खराच एक दिवस नेटला टाकेन. हम्म, तर
माझा तर नको फोटो काढू.
हा, तुमचा नाहीच आहे, आमचा आमचाच आहे, आम्ही तिघांचा आहे.
तुमचा नाही मिळत ग डोकऱ्या जशा त्या.
<laughs>
येत.
लगे तू मागं पट पाहिजे मला पाहिजे ना. हा म्हणा बाजारात आलो तू ते रोज लगे लढाय झाला आता दे म्हणा दे
हा, पाहिजे म्हणजे. <laughs> दे मला दे. खरंच ग, तू नखा नको टोचू माझे. <laughs> कमी लांबी करून ठेवले. त्या दिवशी ताईसनी पण अशी अं, वाढून ठेवली होती ना, तर त्या ते लगेच कापून टाकले त्यांनी.
नका कापली आज.
कवा वाढवली तुझी उलट माझी लागते, माझी तुझी नाही लागत.
अं? असं माझी तुझे नाही लागत असं.
दाखव दाखव कसं आहे ते.
काय कसं आहे ते, फक्त याच आहे.
हम्म न्याप्या.
त्या बारीक केला, या पण बारीक केला.
हम्म हम्म
ओ काय करस, बारीक केली.
नावाला मोठी.
काय मोठी. आ अगं ए
ते मी एकदम
आजी खतरनाक सा
काय खतरनाक सा
साखर.
साखर. असं.
कर ना पशान मग
दे मी करा.
तिकडे भर तिकडे लेकर.
तर तर लागल तर धावून आणते.
मस्ती टाइम चालू आहे ना रे सगळ्यांचा.
या.
काय घाला घाल
<laughs>
मस्त आहे उलट भारी आहे बेलकुनी पोराला येईल का नाही
पोराला ये, पोराला पण लागल.
जरा पुन्हा परत ए होत्या शर्ट काढ ना.
कमराला नाही यायची त्याला पट्टा
पट्टा लाव ना. हा आता भरपूर
द्या.
पोरं भारी गाणे ते बोलला
लागत
लग्न
म्हातारडं.
एक एक
काय रे कपडे सांगेल तुला.
वा,
बाई पॅनल आहे.
ए रे पसंत करा.
अच्छा पसंत करू.
गाडी आणि मी पसंत करा मलाच पाहायचा हो खतरनाक वाटत आहे.
परी ही मस्त आहे ना, ही ही फार भारी दिसते.
खतरनाक.
गाडी खडा खडा
याचे किती?
दीडशे रुपया,
मी येते म्हणाला ठीक काय मस्त वाटत.
आई मस्त दिसत आहे ना.
अरे बरोबर आहे.
हा बरोबर आहे, मग आम्हीच घेऊन चाललो जाऊ.
मस्त मस्त दिसत. किती त्याचं?
दीडशे रुपया.
लेवल आहे ते.
<laughs>
ही जरा फार भारी दिसता ना.
याच्यामध्ये बघ, याच्यामध्ये सगळीच आहेत.
यामध्ये यामध्ये सगळे येतील.
हो,
दादा म्हणा एखाद्या गुड्डे हा बरं हा
एका दिवस कशाला?
लग्नात
हे पाया उपाय पूल
अय पाय
पाया माहिती नको
<laughs> फार भारी एकदम डिझाईन वाले भेटतील तुला माहिती आहे.
तिचे पडले दोनशे रुपये मी जमाना घेन.
दोनशे रुपये कुणशी जमवशील?
हा काय शंभर रुपये जमले आता शंभर रुपये जमा
कुणशी? हा
होते रे.
कोणचा ते का माझ्या हे
म्हणजे याचा पाच
<laughs>
मग आणेन तू ही पॅन्ट घरात भराय
खराच. हा
भरलं काय एखाद्या
एक पण पसंत नाही पोरीची.
आणि मी थांब
आली ना पसंत पसंत आले पण दुसऱ्या पाहायला लावलं ना आता
<laughs>
हो सेव करून ठेव, मग येणार नाही.
चांगलाच नाही
हा
गाडीचं सेव करायचं असं
लाईक
होती पाहिजे का होती नाही ती दुसरी
काय
लाईकचं ऑप्शन हे पाहिजे,
वरत गेले
हा सेव्ह करून ठेव तुझी आवड टीसी
असा करून ठेवायचा.
असा
हा
तर मी गाव परत
हा परत नाही नाही ते येतेच परत.
ते मग गेले.
वरत पाहायचा फक्त फक्त नाही परत
<laughs> लाईक शेअर सबस्क्राईब दबा के कोणा कोणा
दोनशे टपाट
फटाफट.
ती पालारी
ते गाडी कसं
हम्म.
गाडी ना तालशी कशी आहे.
<laughs> गाणे.
अरे देवा मोबाईल तर तिकडे साईड. अरे देवा
अरे
काय
इकडं पाहता
अरे देवा, आता काय राहू देस त्या सगळ्यांची आठवणूक आहे ती आज संध्याकाळचे.
युट्यूब मध्ये पाठवायचं
हा हो.
मोबाईल इकडे स्पीकर स्पीकर
हा बरं गाणी सांग.
मला मी सांगतोय
त्याच्यातले जरा बघून पण चांगले
आता तेच ना.
कोणतं नाही
तीन
नाही तर कौमाचा
ऐ,
कोणाचा
मामाच्या लग्नाच्या अगोदरचा हे
धर धर नेऊन ठेव.
कोणाचा तुझा का?
तर समज ना किती पोरा लगे मोठी झाली त्यांची.
असा.
त्याच्या अगोदरशी, लग्नाच्या अगोदरशी.
आव.
ऐकूच सॉरी केलं भरायला गेलती लग्नाला.
कोणाची?
पाड्यात आल्याशी लग्न आपले आणि त्याच्या टी शर्ट पाहिजे होता.
एक तर ग- काय सांगा त्या झाला होत्या एक लगीन होता म्हणजे त्या नातासारखा ते करून आली ती.
हा ना, त्या बरोबर ते आली तरी कशी.
पोरी उद्या लगीन आहे उद्या परवा पन्नास.
हाय बाय, आपण माझं नख
ए बांधण्यात लगीन आहे.
आपण नख माझं मोडला.
पन्नास.
कोणा मोडलं काय माहिती, कोणा मोडलाय, कोणचे मोडला, कोणा माणूस होता ते मोडलाय माझा.
आजची भाव किती ना? एक तारीख, दोन तारीख ना, सॉरी आजची एक तारीख. हा.
काय
हा खंडरावला आवाज लगे काय पण सांगते.
मी किती दिवस रे मग?
चंपकला तुम्ही ते.
काय
हा चे गावात.
दोन दिवस, मंगळवारी उद्या रविवार, शुक्रवार, शनिवार, रविवार.
बाबा दाखव ना कशी येते नका. जे गावात न काय का मस्करी आहे.
मग त्याची काम करणे
वाचायला पाहिजे.
<laughs> भारी बघा.
काम होत नाही वे.
तुला मी लढवू ना.
ए ए माझी कंबर इकडे दुखत फार मार राग येतो मग.
एक माणूस शिवाचे लागले लगे.
एक तर पेरत बसवला तर कंबरवर.
ए होते वरती कुठे.
काय?
खुर्ची कोण ठेवली ती?
ए अशी तिकडे बरा झाला.
भांडूर
घे रे घे.
ती पहिलीच काढली तिथे ना.
घ्यायला म्हणजे.
हो रे.
माझी मजा येते.
आधार कार्ड.
ते बाहेर बाहेर.
बाय तिकडे
पाच.
यार घेऊन जा लग्नात कोणाचं लिस्ट.
हा ना. पोलीस पोटा लागलाय.
एखाद्याने शिवा दिलाय तिथं.
नको याच्यात काय आहे ते खातेस?
हा.
वडापाव, आंबील वडापाव. कागदा.
हीच करू ना. धर रे करण.
हो, त्याच्यात पण चांगला दिसत आहे.
करण.
काय?
केस.
ही
घुंगरूवाली पाना बरोबर.
लग.
तुझी करतो माझ्या घेतला.
या.
हा बरा नाही का? पहा ना पोरी पाय.
ते बापान चांगलं हा.
दाखव. मला भरायचे आहे तर
ती घुंगरूवाली ती पाना बरोबर नाही दिसत बरोबर.
दाखव
तिकडे काय
मग परिस्थिती
वीस आहे.
मना हो करू माझा पैसे दिसून
दीडशे रुपये दीडशे रुपये.
किती?
दे बाबू ना मी करता
दीडशे रुपया.
माझे
एक व्यवस्था
ना लगेच जाऊ लवकर.
होय, मग मी देतो ना पैसा. माझे काय जमले?
तू तेच देशील.
हो, पण नको माना फटाक्याचे. चाळीस रुपये ते चाळीस रुपये.
गाठी
हा.
तू वीस ना, तू वीस दे म्हणा फटाक्या.
अच्छा, वीस ना तेवीस.
मस्ती बरोबर करता आणि
हा ना.
हम्म, ना मग तू दे ना.
लगेच
रोजचे त्यांचे फोटो बनायला लागतील.
रोजचे ये मस्ती कराय.
बूट ना कपडा पण हे रोजचे
चालेल.
त्या-
काढून ना द्या.
हा, रोजचे कपडा धुवाय सांगायचं.
सकाळचे वीस रुपये गेले.
भले आता रोजचे पोरीला कपडे धुवाय सांगायचं.
किती तारीख परत?
कसला हो.
बापा बाबा, पंधरा तारीखला किती?
किती लगे
आता लगीन हो सर.
ती
टाटा.
सांगा.
म्हणजे येतील शो त्यांच्या ऑर्डर त्या दिवशी लवकर येईल.
हा, लवकर येतात. पण पंधरा तारीख दिलेली आहे, पंधरा तारखेच्या आत ते आणून देतील.
येतील परवा नऊ तारखेला तरी आठ दिवस राहतात ना.
आणखी सांगे
दोघाच मागवते काही मग शिकते जाऊ
राहू देस आपल्या पाड्यात आहे.
पाडत आहे ना. आठ नऊ आठ आठ न नऊ आहे.
काय बोलतो?
ती तारीख ती म्हणजे थोडे त्याच्यात
त्याच्यात
पंधरा तारखेच्या आत.
आता
ए पोरी मामा पसंत आई पसंत
माझी कसा आलता तसा आणि मी पसंत कर.
तुझी आता ना पण ते फार पैसे
गावात ताकद आहे का मस्करी आहे?
सगळे.
आया मला सायकल घ्यायची.
हो पण
हे पण तो बारका थोडं जातील.
आजी बाबा
साखर कच्ची आहे.
स्वयं ना.
दे रे दादा तुझी सायकल मला जीन्स पॅन्ट वगैरे
काय तू हो
बारका.
सोन्याची आहे.
ना सांगला नाही केले का गाडीवर गेला असता
कशी आहे ती? आ.
मस्त वाटत ते. आजी घे ना.
मी गोंगाट करत
सिंगल सिंगल सिंगल
चांगला असता.
फाटवं
एकशे अठ्ठावीस.
नाही नाही
जरी आपले हो.
घ्यायचा ना.
आज मी जाते तिकडे जाते.
काय शिंग
सिंगल.
तिकडे पाक
हो, डिझाईन अलग अलग आहेत. अच्छा.
आल्या आल्या निर्मणी कायदे सांगितले घाले टाकू घाले.
आजी
हात देते तर सांग, आम्हाला माहित नाही.
चापडच आहे.
सांगून जा तू इकडे भाग्य.
म्हणजे अजून आम्ही काढून ठेवलं.
आम्ही हा पाणी पडला तर तुमची जेवणी जाईल.
पापलेट.
पापलेट काय?
ये ही मस्त दिसत आहे ना?
हम्म.
ना.
ये.
बाई मी सांगत होती होती होतली ते काढली ती ना ती
नको, भावा दिसला नाही आवडत.
आणि आवडली हो मी.
मला नाही आवडली ही जरा चांगली.
हा तर पसंत कर ना तर.
मला जरा कशी काय हे करायची होती असं जरा चांगली किमतीत या पाहिजे तसं.
कोणती?
चांगले किमतीत रवीनाची याच्यात आहेत छे टॅबलेट फार बरे घेते ना ग.
हे बघ, दोन दोन आहेत.
हं?
पाना बघ.
दोन्ही येतील ते.
हा, दोन्ही येतील ढाईसो मध्ये.
दोन्ही
नको, ओढे ओढे ते काय कराय दोन दोन.
अडीचशे.
तर एक तुला, एक तुला.
अगं तर एक हा एक तिला एक तिला.
हा, तिला एक तिला.
मम्मीच.
थांब ना तर, थांब ना.
दाखव पडी होते कसे खाई.
तुला पैसे कमी जातील ना तुमचं.
दोन आहेत.
दोन ग नुसतं पोरीचा.
पोरी ते अर्धा
ये बरं दिसतंय
<laughs>
तुला पाहिजे ना एक
तुला?
हा,
ये बरं दिसतंय.
गाडी.
डिझाईन चांगले आहेत ना, परत भरीत आहे तसं सगळ्या.
दाखव ना ना.
हो, भारी ते दिसतंय तसं.
दाखव ना, दाखवते ना मला दोन मिनिटं.
हे बघ.
नको मला येत.
दोन मिनिटं.
ठीक आहे, मग दुसरी बघ.
पहिले तर डिझाईन वाला असेल. करू ना सस्तीच म्हणजे कशाक दिसतंय अंदाज.
हम्म, ठीक आहे.
या मस्त आई मनीवाले दिसतंय ना.
ठीक आहे, ऑर्डर नाव.
दोन्ही.
अरे भारीच ना, कानातलं कोणते वैभवी.
त्यांना करायचं.
बराबर बोली.
कानातली पाय बरी कशी खाई कशी सिंगल.
एकावर एक फ्री आहे त्या पण.
त्यात तर
त्यात हा.
ये एका एक.
हा म्हणजे एक फ्री.
हा, म्हणजे गिफ्ट फ्री आहे असं त्या गिफ्ट म्हणून आहे ते गिफ्ट एक.
कानातले बी कसे नाही चालत.
असं असं.
कानातली दुसरी करलीस तरी कुठं पाहिजे ना तुला.
त्यात
पण तसा असेल का नाही काही नाही हो.
त्या.
हो.
त्या भरोसा नाही.